नमस्कार, अ, झनक कोचिंग क्लासेसमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अ, बघा, प्रश्न दिलेला आहे आपल्याला की तीन हजार चारशे बावन्न या संख्येत कोणती लहानात लहान संख्या मिळवावी म्हणजे येणारी संख्या तीनने विभाज्य असेल. तीन न विभाज्य असेल, पहिले याचा अर्थ समजून घेऊ की तीन न त्या संख्येला भाग गेला पाहिजे. पाचने विभाज्य असेल म्हणजे येणाऱ्या संख्येला पाचने भाग गेला पाहिजे. चारने विभाज्य म्हणजे त्या संख्येला चारने भाग गेला पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे समजा आता मी एक संख्या घेतली, आता एक संख्या घेतली, समजा मी घेतले इथं सात घेतले, समजा इथे मी घेतले सात घेतले आणि मी या सातला जर मी तीन न भागितलं तर आपल्याला माहिती आहे की सातला तीन न पूर्ण भाग जातो का? सातला तीन न पूर्ण भाग जात नाही. मग एक तर यामधून काहीतरी काढून टाकावं लागेल, नाही तर यामध्ये काहीतरी मिळवावं लागेल. मग दोन प्रकारचे प्रश्न विचारेल, किती मिळवावे किंवा कोणती संख्या मिळवावी, किंवा असा प्रश्न येईल की कोणती संख्या वजा करावी, बरोबर आहे. आता हे पहा, या सातला आपल्याला माहिती आहे, लहान संख्या आहे माहिती आहे आपल्याला की या सातला तीन न भाग जात नाही. मग भाग जात नाही, पूर्ण भाग जात नाही, एक तिच्यातून काढून टाकावं लागेल काहीतरी, नाही तिच्यात काय करावं लागेल आपल्याला, मिळवावं लागेल. मग दोन प्रश्न सांगितले, एक तर मिळवायचं काय किंवा दुसरा प्रश्न काय विचारेल, वजा काय करायचं. हा प्रश्न समजून घेताना आपल्याला असं करायचं आहे की तीन तीनचे भाग करायचे आहेत, तीन तीनचे भाग करायचे आहेत. असं समजा माझ्या हातावर सात चॉकलेट आहेत, माझ्या हातामध्ये किती चॉकलेट आहेत, सात चॉकलेट आहेत. तर या सात चॉकलेटचे या सात चॉकलेटचे मला काय करायचे आहेत, तीन तीनचे भाग करायचे आहेत. हे सात चॉकलेट आहेत म्हणजे मी पहिले काय करणार, या सात मधले तीन चॉकलेट उचलणार, भाग करणं म्हणजे सात मधले तीन चॉकलेट उचलणार, खिशात टाकणार, हा झाला पहिला भाग. परत मी सा-, उरलेल्या चॉकलेट मधले किती तीन चॉकलेट उचलणार, खिशात टाकणार. मग माझ्यातले गेले पहा किती, मी तीन तीनचे तीन तीनचे किती भाग काढले, तीन दोन्ही सहा, तीन दोन्ही सहा, सात मधून सहा गेले किती उरला, एक.
एक.
आपल्याला अशा प्रकारच्या गणितात काय करायचं, असं समजायचं हातावर माझ्या सात चॉकलेट आहेत, या सात मधले मी तीन चॉकलेट काढले पहिले खिशात टाकले, परत दुसरा एक ग्रुप काढला तीनचा, दुसरा एक ग्रुप काढला तो खिशात टाकला, म्हणजे आता माझ्या खिशात ग्रुप किती झाले, दोन ग्रुप झाले. किती ग्रुप झाले, दोन. किती कितीचे, तीन तीनचे दोन ग्रुप, तीन तीनचे दोन ग्रुप तयार झाले.
तीन
आणि, आणि हातावर शिल्लक किती उरले चॉकलेट, एक.
एक.
हातावर शिल्लक चॉकलेट किती उरलं, एक. आता मला काय सांगितलेलं आहे, यामध्ये मिळवायचं आहे, यामध्ये मिळवायचं आहे. मग मला या एकला कितीचा ग्रुप करायचा आपला ठरलेला आहे, तीनचा.
तीन.
कितीचा ग्रुप करायचा आपला ठरलेला आहे, तीनचा.
तीन.
मग मला जर या तीनचा ग्रुप तयार करायचा असेल, तीनचा ग्रुप तयार करायचा असेल तर माझ्या हातात एक चॉकलेट आहे, माझ्या हातात एक चॉकलेट आहे. या एका चॉकलेटला मला तीन करायचं आहे, एका चॉकलेटला मला तीन करायचं आहे.
तीन करायचं आहे.
मग एका चॉकलेटला जर तीन करायचं असेल तर अजून दोन चॉकलेटची गरज आहे. अजून किती चॉकलेटची गरज आहे, दोन चॉकलेटची गरज आहे. मग दोन चॉकलेटची गरज आहे तर मला, मला हिच्यात दोन मिळवावे लागतील. मला किती मिळवावे लागतील, दोन मिळवावे लागतील.
आलं लक्षात? परत सांगतो एकदा पहा, हे सात आहेत, सात, या तीन तीनचे दोन भाग करायचे आहेत, तीन तीनचे दोन भाग करायचे आहेत. तीन तीनचे जर दोन भाग करायचे असतील तर तीन दोन्ही सहा, खाली किती उरला एक. म्हणजे काय केलं, माझ्या हातावर सात चॉकलेट होते, सात चॉकलेट मध्ये मी काय केले, तीन तीनचे किती ग्रुप काढले, दोन ग्रुप काढले, दोन ग्रुप काढले आणि माझ्या हातावर एक चॉकलेट उरलं. मला या एकला तीन करायचं असेल तर अजून किती चॉकलेटची गरज आहे, दोन चॉकलेटची. म्हणून मला या संख्येत किती मिळवावं लागेल, समजा या संख्येत दोन मिळवावं लागेल. म्हणजे होते कसं पहा, या सात मध्ये जर मी दोन मिळवले, सात मध्ये जर मी दोन मिळवले तर ती संख्या तयार होते सात आणि दोन, हे दोन हा, सात आणि दोन किती होतात नऊ, आणि नऊला बरोबर भाग जातो, नऊला बरोबर भाग जातो, तीन त्रिक नऊ आणि बाकी किती उरली झिरो. म्हणजे काय झालं, माझे सातशे चॉकलेट किती झाले नऊ, आणि नऊच्या नऊ माझे चॉकलेट खिशात गेले, हातावर काही शिल्लक उरलं का नाही, म्हणजे बाकी किती उरली झिरो. आलं लक्षात? त्याच पद्धतीचा प्रश्न पाहू आपण, त्याच पद्धतीचा प्रश्न पाहू. पहिला प्रश्न आला, संख्या दिलेली आहे तीन हजार चारशे बावन्न, तीन हजार तीन हजार चारशे बावन्न. या संख्येत किती मिळवावे, म्हणजे ती तीन न विभाज्य असेल, तीन न विभाज्य असेल. चला भाग देऊ मग, तीन एक तीन, तीन एक तीन, तीनातून तीन गेले झिरो राहिले, वरून खाली घेतले चार, चारला तीन न भाग देऊ, तीन एक तीन, तीन एक तीन, चारातून तीन गेले एक राहिला, परत घेतले पाच, तीना पाचशे पंधरा, तीना पाचशे पंधरा, पंधरातून पंधरा गेले झिरो, वरून किती घेतले दोन, परत भाग देणार कितीचा शून्यचा, तीन शून्य शून्य. आता बाकी किती राहिली आपली दोन, बाकी राहिली दोन. आता मला काय करायचंय, मिळवायचे आहेत, मिळवायचे आहेत. मग माझ्या हातावर शेवटी काय झालं, म्हणजे काय केलं, माझ्या हातावर होते चॉकलेट तीन हजार चारशे बावन्न चॉकलेट माझ्या हातात होते. मग या हातातल्या चॉकलेटचे मी तीन चॉकलेट उचलले खिशात टाकले, तीन चॉकलेट उचलले खिशात टाकले, असं तीन चॉकलेट उचलले परत खिशात टाकले, असे मी टाकले एक हजार एकशे पन्नास वेळा, एक हजार एकशे पन्नास वेळा. मग तीन तीनचे माझ्याकडे ग्रुप किती आहेत तर एक हजार एकशे पन्नास.
पन्नास.
आता करायचं असं की उरलेले चॉकलेट माझ्या हातावर किती आहेत दोन, उरलेले चॉकलेट दोन, या दोन चॉकलेटला मला किती करायचं आहे तीन, मला अजून किती मिळवावे लागते तिच्यात एक.
दोन. तीन. एक.
मला हिच्यात हे दो, जे दोन चॉकलेट आहेत याला पूर्ण करण्यासाठी, पूर्ण ग्रुप तयार करण्यासाठी किती चॉकलेटची गरज आहे एका.
एका.
म्हणून माझं उत्तर असेल एक चॉकलेट हिच्यात काय मिळवावं लागेल, मिळवावं लागेल, म्हणजे एक मला हिच्यात मिळवायचं आहे, बरोबर आहे. आणि जर त्यांनी विचारलं असतं की वजा करा, वजा वजा करा म्हणजे काय करायचं मला, हे जे शिल्लक हातावर माझे दोन आहेत, हे दोन, हे दोन फेकून द्यायचे, हे दोन फेकून द्यायचे, म्हणजे माझ्या हातावर किती उरले झिरो.
मायनस.
म्हणजे आपल्याला पूर्ण भाग गेला पाहिजे, म्हणजे बाकी काय उरली पाहिजे झिरो उरली पाहिजे. म्हणजे जर मला मिळवायचे असतील तर हे जे दोन आहेत तर या दोनचे उचलून मला खिशात टाकायचे असतील तर या दोनला पहिले किती करणं गरजेचं आहे? तीन. मग कितीची गरज आहे आपल्याला? एकची. नाही नाही तर वजा करा म्हणते, वजा वजा करायचे म्हणजे फेकून द्यायचे. मग किती फेकून देणार मी माझ्या हातातले चॉकलेट? दोनच्या दोनच. आलं लक्षात? मिळवायचे असतील तर किती मिळवावं लागणार आहे आपल्याला? एक. ठीक आहे. अशाच पद्धतीचा आपण दुसरा प्रश्न पाहू. पाच दोन म्हणजे पाच हजार दोनशे सत्याऐंशी किती न विभाज्य असली पाहिजे? पाच नी. पाहू पाच पाचचे किती गट तयार होतात आधी पूर्ण. तर पाच एक पाच, किती राहिली बाकी? झिरो. वरून घेतले दोन, भाग देणार शून्यचा, पाच शून्य शून्य, किती राहिले? दोन, वरून घेतले आठ, बरोबर आहे.
आठ,
पाच पाचा पाचा पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, खाली किती राहिले?
पंचवीस, तीन,
तीन, वरून घेतले सात, पाच सात एक मिनिट, वरून घेतले सात, पाच सात पस्तीस, खाली किती राहिले?
पस्तीस,
दोन. मग आता परत पाहायचं मला, परत पाहायचं की दुसऱ्या प्रश्नात काय की तर मिळवायची आहे, मिळवायची म्हणजे मला काय करायचं आहे, या दोनला या दोनला काय करायचं आहे, माझ्या हातावर दोन चॉकलेट हे करायचे आहेत आणि दोन चॉकलेट उचलून मला खिशात टाकायचे आहेत. तर ते खिशात टाकण्यासाठी आधी मला किती करावं लागतील? दोनचे पाच.
पाच,
दोनचे किती करावं लागतील? पाच. मग दोनचे जर मला पाच करायचे असतील, दोनचे पाच करायचे असतील तर किती चॉकलेटची आवश्यकता आहे अजून?
तीन,
तीन. म्हणून माझं उत्तर किती झालं असेल? तीन. आणि जर मला प्रश्न असता की वजा करायचे वजा, तर माझ्या हातावर उरले किती? दोन. तर हे दोन वजा केले असते म्हणजे फेकून दिले असते, बरोबर आहे. मला खिशात जर टाकायचे असतील म्हणजे अजून मिळवायचे असतील मिळवायचे, तर मी काय करणार, या दोनला पहिले किती करणार? पाच. आणि या दोनला पाच करण्यासाठी कितीची आवश्यकता आहे आपल्याला?
तीन,
तीनची. म्हणजे किती मिळवावं लागतील तर तीन, बरोबर आहे. तर आपलं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर झालं तीन. असंच आपण आता तिसरा प्रश्न पाहू. सहा हजार सातशे चौऱ्याऐंशी या संख्येत कोणती लहान लहानात लहान संख्या मिळवावी म्हणजे ती चार न विभाज्य असेल. मग चार न भाग देऊन पाहू. चार एक चार, सहातून चार गेले दोन राहिले, वरून घेतले सात, सहा चोक चोवीस, खाली किती राहिले? तीन, वरून घेतले आठ, चार, वरून घेतले आठ, अंक तयार झाला अडोतीस, हा चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार नऊ छत्तीस, बाकी राहिली दोन, परत वरून घेतले चार, मग करणार चार सख चोवीस.
अडतीस, बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार चोवीस.
चार सक चोवीस. बाकी किती राहिली? झिरो. आता मी पाहिलं माझ्या हातावर किती आहेत? झिरो. मग आता मला मिळवायला मिळवायचे आहेत का मला? काहीच नाही, कारण बरोबर झिरो आहेत ना, म्हणजे तिच्यात मिळवायची काही गरज पडते का? नाही, बरोबर आहे.
नाही.
म्हणजे किती मिळवावे लागतील लहानात लहान तर शून्य.
शून्य.
लहानात लहान किती मिळवावे लागतील? शून्य.
शून्य.
आलं लक्षात? आणि किती वजा करावं लागतील हे जरी विचारलं तरी फेकून जरी द्यायचे किती फेकून देणार आहे? शून्य. काहीच फेकून देणार नाही म्हणजे किती फेकून देणार आहे? शून्य.
शून्य.
तर या प्रश्नात जर पूर्ण भाग गेला पूर्ण भाग गेला तर त्याचं उत्तर किती असणार आहे आपलं? शून्य असणार आहे. बाकी शून्य उरली, याला काहीच करायची गरज नाही, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला किती मिळवायचे आहेत तर काहीच मिळवायचं नाही, आणि फेकूनही द्यायचे असतील तर काही फेकून द्यायची गरज आहे का? नाही. म्हणजे आपलं उत्तर असेल चार शून्य तिसऱ्या प्रश्नाचं. चौथा प्रश्न पहा, पाच हजार सातशे एकोणनव्वद या संख्येतून या संख्येतून कोणती संख्या वजा करावी? इथं होता आता मिळवावी, इथं आहे वजा करावी, वजा करावी. ठीक आहे. पहा पाच हजार सातशे एकोणनव्वद पाच हजार सातशे एकोणनव्वद या संख्येतून किती न विभाज्य असली पाहिजे ती आपल्याला? तीन न. मग आपण काय करू, तीन न भाग देऊ. तीन एक तीन, पाचातून तीन गेले दोन, वरून घेतले सात, तीन नऊ सत्तावीस, झिरो, वरून घेतले आठ, तीन दोन्ही सहा, तीन दोन्ही सहा, आठातून सहा गेले दोन राहिले, वरून घेतले नऊ, हं तीन नऊ, तीन नऊ सत्तावीस, तीन नऊ सत्तावीस, बाकी किती राहिली?
तीन. तीन दोन सहा. सहा. दोन. नऊ.
दोन, बाकी राहिली दोन. ठीक आहे. तर आपल्याला करायचं काय आता यामध्ये की आपल्याला वजा करायचे आहे.
वजा.
म्हणजे मी पाहिलं माझ्या हातावर किती चॉकलेट शिल्लक आहे? दोन.
दोन.
हे जे दोन चॉकलेट आहे ते वजा करायचे आहेत, म्हणजे हे काय करायचे? फेकून द्यायचे आहेत. मग माझ्या हातावर किती राहतील? शून्य. आणि आपला उद्देशच काय, हातावर चॉकलेट किती राहिले पाहिजे? शून्य. जर मला असा प्रश्न असता किती मिळवायचे तर मग मी काय विचार केला असता, या दोनला किती करायचं रे?
तीन.
तीन. म्हणजे कितीची गरज आहे?
एक.
एकची. मग ते तीन उचलेल आणि खिशात टाकेल, शेवटी हातावर किती उरले? झिरो. मिळवायचे असतील तर एक, आणि वजा करायचे असतील तर किती वजा करणार आहे? दोनच्या दोन फेकून देणार. म्हणजे वजा करायचे आहेत आपल्याला किती? दोन. या प्रश्नाचं उत्तर झालं आपलं दोन. ठीक आहे. असाच आपण पाचवा प्रश्न पाहू. सहा हजार आठशे वीस, सहा हजार आठशे वीस या संख्येतून कोणती संख्या वजा करावी म्हणजे तयार होणारी संख्या सहाने विभाज्य असेल, सहाने विभाज्य असेल. द्या बघ, सहा एक सहा, सहातून सहा गेले शून्य, वरून घेतले आठ, परत सहा एक सहा, आठातून सहा गेले दोन, वरून घेतले दोन, बरोबर आहे.
शून्य. दोन.
चला सायंत्रिक अठरा, सायंत्रिक अठरा, इथं राहिले जात नाहीत. मग इथून घेतला आपण हातचा, इथं झाला एक, इथे किती झाले बारा, बारातून आठ गेले चार, एकातून एक गेला शून्य. हा, वरून किती घेतले आधी घेतले होते आपण दोन, आता किती घेणार आपण झिरो. साइन सात बेचाळ नाही, सहा सख चोवीस, साइन सात सहा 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 छत्तीस, सहा सहा छत्तीस. परत एकदा भाग पहा, सहा एक सहा, झिरो उरला, वरून घेतले आठ, परत सहा एक सहा, आठातून सहा गेले दोन राहिले, हे दोन आपण इथं घेतले, बरोबर आहे. साइन त्रिक अठरा, खाली बाकी किती उरली चार, वरून घेतला झिरो, आलं लक्षात, वरून घेतला झिरो, परत मग सहा सहा छत्तीस, सहा सहा छत्तीस, बाकी किती उरली चार, बाकी उरली चार.
अठरा, छत्तीस,
आणि आपल्याला प्रश्न आहे बघा, वजा करावी, वजा करावी. मग आपल्याला वजा करायचे, आपल्या हातावर चॉकलेट किती उरलेले आहेत चार, हातावर चॉकलेट किती उरलेले आहेत चार, आणि आपल्याला वजा करायला सांगितले आहेत. वजा म्हणजे काय करणार, चारही चॉकलेट उचलणार आणि फेकून देणार, म्हणजे वजा किती करायचे आहेत चार. आणि त्यांनी जर म्हणलं संख्या मिळवायची असती, मिळवायची तर मग किती, चारला किती करायचं आहे आपल्याला सहा, मग अजून कितीची गरज पडली असती दोनची, म्हणजे मिळवायचं असतं तर दोन आणि वजा करायचं असतं तर चारीच्या चारी.
दोन, दोन,
आपल्याला इथं प्रश्न आहे वजा करावी, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आपलं किती असणार आहे चार उत्तर असणार आहे.